हमने तो वोट किया, आपने किया क्या?
वोटिंग केल्यानंतर मी, माझे पप्पा आणि माझी बहीण आम्ही आमच्या मामाच्या घरी गेलो होतो. त्यांचं घर एका वाडीमध्ये आहे. तिथे एक तलाव आहे, तिथे आम्ही बोटिंगसुद्धा केली.
वाव, आज आम्ही बोटीत फिरायला आलो. पिया.
अवघे 7-8 महिन्यानंतर मला वोटिंगच्या निमित्ताने बाहेर फिरायला मिळालेलं आहे, कारण प्रेग्नेन्सीमुळे मी कुठे बाहेर पडत नव्हते. सकाळी माझी आई आधी वोट करून आली आणि त्यानंतर मी रितिकाला माझ्या आईकडे देऊन आले आज. तर आता रितिकाला माझी आई सांभाळते आणि मी इकडे फिरते. हा माझ्या मामाचा मुलगा आहे शैलेश. तर तो तलावातल्या माशांना खाऊ घालतोय. बघा, इथे खूप सारे मासे आहेत.
वाव, हे बघा मासे कशी उड्या मारतायत त्यांचं जेवण जेवायला. वाव.
मग शैलेशने आम्हाला वाडीतून ऑर्गॅनिक पेरूसुद्धा दिले. खूप गोड आहेत पेरू. हा, खूप दिवसानंतर एन्जॉय केल्यामुळे खूप भारी वाटतंय. तर आजचा व्हिडिओ इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा मला. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.